एक महत्वाची बातमी आहे, टोरेसच्या इंस्टाग्राम अकाउंटवर नवीन व्हिडिओ अपलोड करण्यात आलाय.
मुंबई में एक हजार करोड़ के कथित घोटाले के आरोप लगाए जा रहे हैं और दरअसल टॉरेस ज्वेलर्स नाम की कंपनी।
त्यानंतर रात्रीच्या रात्री एकाएकी मालक कंपनीला टाळं लावून फरार.
सर, ये torres फरवरी में ओपन हुआ था और हमारा वहाँ सामने ही भाजी का दुकान है.
नमस्कार मित्रांनो, आज आपण एका मोठ्या फसवणुकीबद्दल बोलणार आहोत, टॉरेस ज्वेलर्सचा घोटाळा. ऐकण्यात आलं आहे की जवळपास एक लाख पंचवीस हजार लोकांचे एक हजार कोटी बुडाले आहेत. ही गोष्ट आपल्याला शिकवते की जास्त नफ्याच्या लालसेत पडू नये आणि विचार करूनच कुठेही पैसे गुंतवावे. टॉरेस ज्वेलर्स जी प्लॅटिनम हँड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या अंतर्गत चालत होती, मुंबईत एक ज्वेलरीचे दुकान होती. असं मानलं जात आहे की या कंपनीची सुरुवात दोन हजार एकवीस किंवा दोन हजार बावीसच्या दरम्यान झाली होती. त्यांनी मुंबई आणि आसपासच्या परिसरात बरीच दुकाने उघडली होती. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी एक योजना सुरू केली ज्यात खूप जास्त नफ्याचे आश्वासन दिलं गेलं होतं. असं सांगण्यात आलं होतं की मोइसाइनाइट दगडांमध्ये पैसे गुंतवल्यास प्रत्येक आठवड्याला सहा टक्केपर्यंत नफा मिळते. काही वस्तूंवर तर वर्षाला पाचशे वीस टक्केपर्यंत नफ्याची गोष्ट सांगितली गेली. काही लोकांना पेंडंटसारख्या भेटवस्तूही देण्यात आल्या. इथेच पहिली गोष्ट लक्षात घ्यायची आहे, अविश्वसनीय नफ्यापासून सावध राहा. जर कोणी तुम्हाला खूप कमी वेळेत खूप जास्त पैसे मिळवण्याचं आश्वासन देत असेल तर नक्कीच थांबा आणि विचार करा. बहुतेक वेळा जर कोणती गोष्ट खरी होण्यासाठी खूपच चांगली वाटत असेल तर ती बहुधा खरी नसते. खरं तर टॉरेस ज्वेलर्स एक पोंझी स्कीम चालवत होती. पोंझी स्कीममध्ये नवीन लोकांकडून घेतलेले पैसे जुन्या लोकांना नफा म्हणून दिले जातात. कोणताही के खरा व्यवसाय नसतो, फक्त पैशांची हेराफेरी होते. सुरुवातीला वाटतं की सगळं ठीक आहे आणि लोक आणखी जास्त पैसे गुंतवतात, पण जेव्हा नवीन लोक पैसे गुंतवणं बंद करतात तेव्हा ही स्कीम बंद पडते. टॉरेस ज्वेलर्ससोबतही असंच झालं. डिसेंबर दोन हजार चोवीसच्या शेवटच्या आठवड्यात दुकान बंद झाली आणि हजारो लोकांचे पैसे बुडाले. जवळपास एक लाख पंचवीस हजार लोक यामुळे त्रस्त झाले आहेत आणि नुकसान जवळपास एक हजार कोटींचे आहे. पोलीस या प्रकरणाची चौकशी करत आहेत. काही लोकांना अटकही करण्यात आली आहे. असं समजतंय की काही परदेशी नागरिकही यात सामील होते. या प्रकरणात एक नवीन खुलासा झाला आहे. कंपनीचे माजी सीईओ तौसिफ रियाज यांनी स्वतःला व्हिसलब्लोअर सांगितलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की जेव्हा त्यांना या घोटाळ्याबद्दल समजलं तेव्हा त्यांनी चार जानेवारीलाच एजन्सीचा यांची माहिती दिली होती. सोबतचे पुरावेही सोबवले होते. त्यांनी हेही सांगितलं होतं की आणखी एका आरोपीनेही एजन्सीजला पत्र लिहिलं होतं. पोलिसांनी आतापर्यंत तीन लोकांना अटक केली आहे. आर्थिक गुन्हे शाखा ई ओ डब्ल्यू या एक हजार कोटीच्या घोटाळ्याची चौकशी करत आहे. बातम्यांनुसार तौसिफने एकशे ब्याऐंशी पानांचा एक रिपोर्ट दिला आहे, ज्यात दावा केला जात आहे की या घोटाळ्यामागे तेच लोक आहेत जे दोन हजार एकोणवीसमध्ये युक्रेन आणि रशियाच्या बी टू बी ज्वेलरी घोटाळ्यात सामील होते. ई ओ डब्ल्यू या रिपोर्टचीही चौकशी करत आहे. तौसिफने हा रिपोर्ट इतर अनेक एजन्सीजनाही दिला आहे. तौसिफने आपल्या रिपोर्टमध्ये हेही सांगितलं आहे की त्यांच्या जीवाला धोका आहे. त्यांचा दावा आहे की टॉरेस ज्वेलरीच्या नावाखाली पोंजी स्कीम चालवली जात होती, ज्यात करचोरी आणि मनी लॉन्ड्रिंगचाही समावेश आहे. त्यांनी तपास यंत्रणांना ग्राहकांची सुरक्षा आणि त्यांचे नुकसान टाळण्यासाठी लवकरात लवकर कारवाई करण्याची विनंती केली आहे. हेही समोर आलं आहे की कंपनीशी जोडलेल्या परदेशी नागरिकांनी बनावट I D वापरून भारतीय सिम कार्ड खरेदी केले होते, ज्यासाठी त्यांनी बारा हजारपेक्षा जास्त रुपये दिले होते. हे सिम नेपाळमार्गे मागवण्यात आले होते. या प्रकरणात दोन परदेशी नागरिक व्हॅलेंटिना कुमारी आणि तानिया कसातोवा आणि एक भारतीय सर्वेश सुर्वे यांना अटक करण्यात आली आहे. सर्वेश सुर्वे यांच्याबद्दल तौसिफ रियाज यांनी सांगितलं की त्यांनीही दोन जानेवारीला एजन्सीजना पत्र लिहिलं होतं. त्यांचं म्हणणं आहे की टॉरेस कंपनीने भारतात रिटेल ज्वेलरीचा व्यवसाय सुरू करण्याची गोष्ट सांगितली होती, त्यामुळे ते डायरेक्ट आणि शेअर होल्डर बनले, पण ते कधी शोरूमच्या कामकाजात सामील झाले नाही. मुंबईच्या दादर परिसरात टॉरेस नावाने पहिलं ज्वेलरी शोरूम उघडण्यात आलं होतं. सुर्वे यांचं म्हणणं आहे की कंपनीने कॅशबॅक, जास्त बोनस आणि दोनशे ते सहाशे टक्क्यापर्यंत रिटर्नचं आश्वासन देऊन लोकांकडनं पैसे घेणे सुरू केले होते. बदल्यात ग्राहकांची फसवणूकही करण्यात आली. त्यांना अस्सल ज्वेलरीऐवजी कमी दर्जाचे मोइसाइनाइटचे दगड देण्यात आले. या सगळ्या घटनांमधून आपण काही शिकू शकतो. गुंतवणूक करण्यापूर्वी कंपनीची पूर्ण माहिती मिळवणं खूप गरजेचं आहे. त्यांची वेबसाईट, मालक कोण आहेत, व्यवसाय काय आहे हे सगळं तपासा. माहिती सहज उपलब्ध नसेल तर जास्तच सावध राहा. कंपनी कायदेशीररित्या नोंदणीकृत आहे का नाही हे नक्की तपासा. त्यांचे परवाने आणि आवश्यक कागदपत्र तपासा. कोणाच्या दबावाखाली येऊन गुंतवणूक करू नका. अनेकदा फसवणूक करणारे तुम्हाला लवकर पैसे गुंतवण्यासाठी दबाव टाकतात. अशा दबावात येऊ नका आणि विचार करूनच निर्णय घ्या. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे एखाद्या जाणकार आर्थिक सल्लागाराचा सल्ला नक्की घ्या.
कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी एखाद्या तज्ज्ञाचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे, कारण लालच अनेकदा फसवणुकीचं कारण बनतं. आणि शक्य असल्यास कंपनीबद्दलचे ऑनलाईन रिव्ह्यू नक्कीच तपासा. टॉरेस ज्वेलर्सचा घोटाळा आपल्याला सांगतो की गुंतवणुकीत किती धोका असू शकतो. समजूतदारपणे वागून आपण अशा फसवणुकींपासून स्वतःचा बचाव करू शकतो. जर तुमच्यासोबतही असं काही झालं असेल तर पोलिसांना नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.